स्वामी समर्थ महाराजांचे बोधवचन आपण सर्वांनी भक्तांनी ऐकले पाहिजे कोणत्याही आलेल्या वाईट वेळेला निघून जाते पण जाताना चांगल्या लोकांचे खरे रूप दाखवून जाते त्यामुळे कपडे कितीही साफ आणि चकाचक असले तरी वाईट आणि माळालेले चारित्र लपून राहू शकत नाही त्यामुळे जीवनात प्रत्येक माणसाची जी कदर करायला शिका कारण मुख मनुष्यजन्म पुन्हा पुन्हा मिळत नाही या जन्मातील माणसे पुन्हा भेटतील सुद्धा नसतात त्यामुळे प्रत्येकाशी प्रेमाने वागले पाहिजे काही वेळा माणसांची प्रकृती औषधाने नव्हे तर त्यांच्या शाब्दिक आधाराने ठीक होते असते म्हणून शब्दांचा धार नको आधार पाहिजे आयुष्य एखाद्याला रडवून तुम्ही कितीही पूजा पाठ होम हवन केले तरीही त्याचा काही फायदा होणार नाही मात्र तुम्ही रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी अगरबत्ती देखील लावायची गरज पडणार नाही आपण आपल्या जीवनाची किंमत करायला सुरुवात केली पाहिजे हे जीवन आणि आपल्या जीवनात आलेली अनेक माणसे मग त्यामध्ये मित्र नातेवाईक असतील हे कोणीही असतील परत परत पुन्हा पुन्हा भेटत नसतात म्हणून आपण आपल्या जीवनात प्रत्येक वेळेचे आणि प्रत्येक माणसाची किंमत करायला शिकले पाहिजे आणि त्यांना जपून ठेवून पुढे जायला पाहिजे माहिती आवडली तर सबस्क्राईब करून बाजूचे घंटेचे बटन नक्की दाबा जेणेकरून इन इन जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल इन्स्टावर फेसबुकवर फॉलो करा हे सगळं फ्री आहे धन्यवाद राधे राधे जय गुरुदेव श्री गुरुदेव हे स्वामी समर्थ महाराज सांगितले आहे की आपण स्वामी समर्थ महाराज माऊली नेहमी सांगतात की आपण सुखाचे झाड जेव्हा दुसऱ्याच्या दारात लावतो तेव्हा त्या झाडाची फळे आपल्या अंगणात पडत असतात खरे आहे तेव्हा आपण निस्वार्थ मनाने दुसऱ्यांना मदत करत असतो त्यांना संकटात धावून जात असतो तेव्हा त्यांना पुण्य स्वामी महाराज आपल्याला देत आपण निश्चितपणे स्वामी समर्थांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे वागणार आहोत ज्यामुळे आपले आयुष्य आपले जीवन सुखी होणार आहे आणि स्वामीमय देखील होणार आहे मित्रांनो प्रत्येकाच्या जीवनामध्ये पैशाची कमतरता कधी भासू नये असे वाटत असते व त्यासाठी तो कष्ट भरपूर मेहनत घेत असतो परंतु काही वेळेस त्या प्रयत्नांना अपयश प्राप्त होते प्रत्येकाला आपल्याजवळ भरपूर पैसे सुख असतात तसंच आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीजवळ ला कशाची कमतरता भासू नये असे यासाठी कायम पडेल ते कष्ट करण्याची ताकद देखील असते परंतु खूप सारे कष्ट करून देखील त्यांना तेन त्यांच्या जीवनामध्ये पैसा अपुरा पडतो बरेच जण अनेक देवी देवतांचे व्रत करीत असतात जेणेकरून आपल्या जीवनात कशाची कमतरता राहू नये आणि आपण एक श्रीमंत व्यक्ती बनून परंतु एवढे सगळे पूजा पाठ उपवास तसेच मेहनत घेऊन देखील आपण गरीब राहतो म्हणजेच आपण पैसा सुखापुरे पडते मग अशा वेळेस आपण कोणते उपाय क करावेत कोणते व्रत करत ना व्रत करत नाही आपण हातबल होऊन जातो परंतु मित्रांनो आपण अपयश काय येते या साठीमागची तुम्ही कधी कारण जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहात का तर आपण अशा काही चुका करता त्यामुळे आपण प्रत्येक कामात अपयशी ठरतो श्रीमंत आपण कधी होत नाही मित्रांनो आज मी अशाच काही व्यक्ती तुम्हाला सांगणार आहे की व्यक्ती तितक्या कष्ट घेतात व देव देव केला तरी व्यक्ती श्रीमंत होत नाहीत तर मित्रांनो मळकट कपडे घालतात अशा व्यक्ती घरामध्ये कधी कामामुळे नुसते जर कपडे अस्वच्छ होत असतील तर ठीक आहे परंतु मुद्दाम आळशीपणाने लोक असे अस्वच्छ क राहत असतील तर अशा लोकांच्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करीत नाही ते कायम गरीब राहतात तसेच मित्रांनो अतिशय कठोर वाणिज्य असतो म्हणजेच सतत शिवेगाळ श्राप नकारात्मक बोलणे अशा व्यक्तींच्या घरी लक्ष्मी माता वास करीत नाही ती व्यक्ती कधीही श्रीमंत होत नाही तसेच ती व्यक्ती सूर्योदयानंतर आणि सूर्योदया नंतरसुद्धा नंतर आणि सूर्यास्तानंतरसुद्धा झोपलेली असते अशा कधी श्रीमंत होऊ शकत श्री नाही हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण ब्रह्ममुहूर्तावर उठावे सूर्योदयापूर्वी उठावे ज्यामुळे आपल्याला लक्ष्मीची कृपा सदैव राहते ज्या व्यक्ती अस्वच्छ पायांनी झोपतात अशा व्यक्तींना घरात नेहमी आजारपण वाढते आजारपणामुळे यांचा भरपूर पैसा खर्च होतो यामुळे मित्रांनो तुम्ही कधीही अस्वच्छ पायाने झोपू नये त्याचबरोबर सूर्योदय आणि सूर्यास्ता वेळी ही अजिबात झोपायचे नाही तुम्ही जर यावेळी झोपत असाल तर घरात माता लक्ष्मी प्रवेश करणार नाही त्यामुळे तुमच्याकडे कितीही घरात पैसा आला तरी धनसंचय होत नाही व ती व्यक्ती श्रीमंत बनत नाही तसेच मित्रांनो ज्या व्यक्ती डोक्याला तेल लावून तसेच पुन्हा शरीराला अन्य भागांना ला लावतात त्या व्यक्तींच्या आयुष्यात माता लक्ष्मी वास करत नाही परिणामी त्या व्यक्ती श्रीमंत बनत नाहीत मित्रांनो आपण प्रत्येकाच्या घरी सण समारंभांना पाहुणे येत हे येतातच असतात काही लोकांना पाहुणे आले की आनंद होतो तर काही जणांना ना नाराज होतात मित्रांनो ज्या ज्यावेळी आपण अतिथी आप आल्यावर नाराज होतो त्या त्यावेळी प्रत्यक्ष लक्ष्मी परमेश्वर आपल्या नारा नाराज होतो कारण अतिथीच्या रूपाने प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या घरात आलेला अस असतात म्हणून अतिथी घरी आल्यावर नाराज न होता स्वागत करावे त्यांना योग्य मान द्यावा त्याचबरोबर मित्रांनो देवपूजा करताना बरेच लोक आपल्या इष्टदेवतेची पूजा करत नाहीत देवघरात इष्टदेवतेचा फोटो अथवा मूर्ती असावी शक्य नसल्यास देवपूजा करताना आपल्या इष्टदेवतेचे स्मरण तरी करावे कारण इष्टदेव हे आपले प्रथम आपले देव असतात आणि आपल्या कुटुंबाच्या वंशाचे देवता असतात म्हणूनच इष्टदेवतेची पूजा दररोजच्या देवपूजेसोबत होणे अत्यंत गरजेचं आहे कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्या पसरुने, पसरवण्याचा हा आम, हा व्हिडिओचा वी उद्देश नाही केवळ भारतीय समाजात मान्य असलेल्या कथा उपायविधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातात यावर याचा वापर अंधश्रद्धा म्हणून करू नका माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा आपले मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्यात व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि इंस्टावर फेसबुकवर फॉलो देखील करा हे सगळं फ्री आहे श्री गुरुदेव राधे राधे धन्यवाद